महाराष्ट्रातील मेल नर्सेस बचाव समितीद्वारे जाहीर करण्यात आलेल्या अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियम विरोधामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. समितीनं या नियमातील लिंग विभाजक तरतूद अन्यायकारक आणि संवेदना विरोधामध्ये असल्याचं म्हटलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर मध्ये देखील मोर्चा काढण्यात आला होता. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या नियमानुसार नर्सिंग क्षेत्रात सरकारी भरतीमध्ये ऐंशी टक्के पदे आता महिला उमेदवारांसाठी आणि फक्त वीस टक्के पदे पुरुष उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे हजारो पात्र पुरुष परिचारिकांना सरकारी सेवेमधून वंचित व्हावं लागलं असल्यानं समितीचं म्हणणं आहे. ऐंशी वीस लिंग विभाजक नियम तात्काळ रद्द करावा. नर्सिंग भरती लिंगनिरपेक्ष केवळ गुणवत्ता आणि पात्रतेच्या आधारे व्हावी. पुरुष नर्सिंग अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र धोरण तयार करून प्रतिनिधींची हमी द्यावी. भरती प्रक्रिया पारदर्शक, न्याय आणि संविधान संगत पद्धतीने राबवावी. या नियमांमागील कारण शासनानं स्पष्ट करावं, कारण सध्या त्यामुळे मेल नर्सेस आणि विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. समितीनं आपल्या निवेदनामध्ये नमूद केलं आहे की हा नियम भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद क्रमांक चौदा ते सतरा आणि एकवीस समानता, भेदभावास मनाई, संधीची समानता आणि जीवनाचा आधार यांच्या विरोधात आहे. मेल नर्सेस बचाव समितीनं शासनाला इशारा दिला आहे की त्यांच्या मागण्यांकडे तात्काळ लक्ष न दिल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडलं जाईल.
सचिन खंदारे, छत्रपती संभाजीनगरमधून मेल नर्स बचाव समितीचा आहे राज्य समन्वयक आहे. आपण गेल्या तीन महिन्यापासून हा लढा चालू आहे. आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये जी काही वैद्यकीय शिक्षण मंडळाने जे काही वैद्यकीय शिक्षण मंडळ डी एम ई आरने जी काही एक अधिसूचना आणली, ही अधिसूचना माझ्या हातात आहे. त्या अधिसूचनामध्ये असं दिलेलं आहे की येणाऱ्या जी काही डी एम ई आरची जी काही स्टाफ नर्सेसची भरती जी काही आहे तिच्यामध्ये जी काही विद्यार्थी भरणार आहेत त्याच्यामध्ये ऐंशी टक्के मुलींना प्राधान्य आहे, वीस टक्के पुरुषांना प्राधान्य आहे, जे की संविधानाच्या विरुद्ध आहे, संविधानाचं उल्लंघन करणार आहे. चौदा ते अठरा आर्टिकल आपल्याला फंडामेंटल राईट असं सांगताय की कुठल्याही नावावरनं, जातीवरनं, वंशावरनं आणि लिंगावरनं आपल्याला नोकरीमध्ये भेदभाव करताच येत नाही. हेच या अधिसूचनेमध्ये याचं उल्लंघन झालेलं आहे. तर गेल्या तीन ते चार महिन्यापासून हा लढा छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने निदर्शने केली, वेगवेगळ्या प्रकारे मोर्चे काढले, वेगवेगळ्या प्रकारे आपण उपोषणं केले. पण आणि जेव्हा काही दोन वेळेस मुख्यमंत्र्यांची भेट झाली, पण मुख्यमंत्री साहेब याचा विचार करताना कुठे दिसत नाही आहे. त्या संदर्भात आज जे काही शहरातले सगळे नर्सिंग कॉलेज जे आहेत, जे काही विद्यार्थी आहेत ते आज इथे आलेले आहेत. त्यांच्या आपल्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की जे काही ऐंशी ऐंशी वीसचं जर काही आपण जी आर लावलेल्या नियमावली लावली ती तात्काळ रद्द झाली पाहिजे. ज्या शहरातले जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यांच्या जे काही प्रात्यक्षिकाचे जे काही पैसे शासन वसूल करतं, हे शासनाचे लेकरं आहेत सर्व. शासनाच्या लेकरांकडनं हे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जेव्हा विद्यार्थी पोस्टिंगसाठी जातात यांच्याकडनं शुल्क आकारले जातात. हा एक
मोर्चाच्या संयोजकाचं मी अभिनंदन करते. त्याचबरोबर आज जमा झालेले विद्यार्थी की ज्यांना आपलेपणा, आपल्या प्रोफेशनबद्दल जे काही वाटत आहे त्याच्यासाठी त्यांना जी आस्था आहे, जे काही ते प्रयत्न करत आहेत त्यासाठी त्यांचं अभिनंदन करते. आणि दुर्दैव दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत सहा ते आठ सी ई टी झाल्यात, पण त्याच्यामध्ये फक्त जे बी एस सी झालेले विद्यार्थी आहेत त्यांचंच सिलेक्शन झालेले. जी एन एमवरती हा अन्याय झालेला आहे की जी एन एमचे बरेच विद्यार्थी मागे पडलेले आहेत. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी हा जो काही पर्सेंटेजचा प्रमाण ठेवलेलं आहे तर ते इक्वल करावं किंवा ते सगळं कॅन्सल करून सरळ सेवा जसं जुन्या पद्धतीने मेरिट बेसवरती मुलींना अपॉइंटमेंट मिळत होती तशी सर्वांना मिळावी. मेल नर्सेस त्याहून दुखवलेले आहेत, कारण एवढ्या कष्टाने त्यांनी ट्रेनिंग.